फक्त रुपालीताई या एकट्या रुपालीताई नाही आहेत, त्यांच्यामध्ये प्रत्येक वीरांगणेचा अंश दडलेला दिसतो. राजमाता जिजाऊंचं शौर्य आहे, झाशीच्या राणीची जिद्द आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंसारखी तळमळ आहे, मदर तेरेसांसारखा त्याग आहे आणि अर्थात सुनीता विल्यम्स असू द्या, आनंदीबाई जोशी असू द्या, यांच्यासारखी इच्छाशक्ती आहे. हे जिच्यामध्ये असतं ती आजची सक्षम नारी आहे. जेव्हा तेव्हा तुम्हाला कधी असं वाटेल की आता मी घाबरतीये, मी डगमगतीये, या सगळ्यांची तर नावं तुम्ही घ्याच, पण जर मूर्तिमंत उदाहरण रुपालीताईंचं सुद्धा नाव घेतलं तरी ते संकट पळून जाईल. इतकी ताकद आहे. आणि ते करण्यासाठी त्यांचा नंबर लिहून घ्या. मला नक्की खात्री आहे, माझा आणि त्यांचा जास्त परिचय नाहीये, पण मला त्यांच्या आत्तापर्यंतच्या कार्यभारावर नक्की खात्री आहे, त्या तुमच्या फोनला प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, ही मला नक्की खात्री आहे. एकदा जोरात टाळ्या वाजव्यात रुपालीताईंसाठी. आणि कोण कार्यक्रमाला बोलवायचं हे सुद्धा कळालं पाहिजे. आणि हे सायलीताई तुम्ही ओळखलं, त्यामुळे रुपालीताई सुद्धा कार्यक्रमाला आल्यात आणि तितक्याच ताकदीच्या वाणीतून धडा शिकवणाऱ्या शारदाताई सुद्धा आज इथे आहेत. त्यामुळे आता त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये कोणतंही अंतर न ठेवता, राजमाता जिजाऊ नसत्या तर मराठ्यांच्या पराक्रमाला अंकुर फुटलाच नसता. आणि म्हणून राजमाता जिजाऊ या